हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. अध्यात्म यात्रेत सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असलेल्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आत्मोन्नतीसाठी आनंदाची साधना करत करत एक एक टप्पा पुढे जात आहोत. ही आनंदाची साधना, अध्यात्म यात्रा ह्याचा शेवटचा टप्पा म्हणजे परमसत्याची ओळख करून घेऊन भगवंताच्या नित्य सानिध्यात राहणे हा असणार आहे. ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच करत आहोत. या अध्यात्म यात्रेचा अतिपवित्र, अतिशुद्ध आणि प्रामाणिक उद्देश म्हणजे आपण जीवनाच्या पाच स्तरावर भौतिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक स्तरावर पर परिपूर्ण यशस्वी व्हावे, म्हणजे जीवन अंतर्बाह्य आनंदी, शांत, समाधानी, स्थिर, विवेकी, विनम्र, प्रसन्न आणि शारीरिक दृष्ट्याही निरोगी व्हावे हे करत असताना आपल्या सुयोग्य अशा आचरणामुळे आपल्या गुरूंची, आपल्या आईवडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत व्हावी आणि त्याचा परिणाम म्हणून आपणही भगवंताच्या कृपेचे आणि गुरूंच्या कृपेचे पात्र व्हावे, त्याची योग्यता निर्माण व्हावी, हा या प्रवचन मालिकेचा, अध्यात्म यात्रेचा अतिशुद्ध, अतिपवित्र आणि प्रामाणिक उद्देश आहे. अध्यात्म यात्रेचा हा सातवा टप्पा, सातवा भाग म्हणजे सातवे प्रवचन पुष्प आहे. सुरुवातीच्या काही भागामध्ये आपण भगवान श्रीकृष्णाची आणि संत ज्ञानेश्वर माऊलीची भूमिका काय आहे, उद्देश कोणता आहे, त्यांची शिकवण कोणकोणत्या आहेत आणि आजच्या काळासाठीही श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी यांची आवश्यकता का आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचा अभ्यास करत आहोत. पुढील एक ते दोन भागानंतर आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचे मूळ अध्याय, अठरा अध्याय, त्यातील असलेले श्लोक आणि ओव्या यांचा भावार्थ समजून घेऊन त्यातील आपल्यासाठी असलेला संदेश, उपदेश, सूचना आणि मार्गदर्शन याचे वैयक्तिक जीवनात पालन करून, आचरण करून आपणही परिपूर्ण यशस्वी कसे होऊ शकतो याचा अभ्यास करणार आहोत. मागील भागात आपण पाहिले की मन म्हणजे काय, चित्त म्हणजे काय, अंतःकरण म्हणजे काय, योग म्हणजे काय. या भागात आपण ज्याचा अभ्यास करणार आहोत ते म्हणजे मुक्ती म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, अस्थिर आणि दयनीय अवस्थेचे किंवा अस्थिर आणि दयनीय जीवनाचे कारण कोणकोणते आहेत, मग आपण सत्कर्मांची निवड करून आनंदाची निवड कशी करू शकतो ह्याचा अभ्यास आपण ह्या भागात करणार आहोत. भक्तीचा अर्थ काय? भगवद्गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये चार प्रकारचे पुरुषार्थ सांगितलेले आहेत. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. पण पाचवा न सांगितलेला पुरुषार्थ म्हणजे भक्ती आहे.
पुरुषार्थ ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे आत्मप्रयत्न, स्वतः केलेले प्रयत्न. पुरुषार्थ या शब्दाचा संदर्भ स्त्री किंवा पुरुष अशा लिंगभेदाच्या स्वरूपामध्ये नाही, त्याला आत्मप्रयत्न आणि स्वतः केलेले प्रयत्न असे समजावे. मग भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी असे सांगते की भक्त आणि भगवंताचे नाते हे सर्वात संवेदनशील नाते आहे. कारण भगवंत भक्तावर इतके प्रेम करतो की भक्ताच्या प्रत्येक सूचनांचे पालन भगवंत करत असतो. त्यामुळे भक्तीला मानवी जीवनाचा सर्वोत्तम गुण असे म्हटलेले आहे. आणि मानवी जीवनांची मूल्ये ह्याची जननी म्हणजे भक्ती होय. भक्ताच्या नियंत्रणामध्ये असलेली आणि भक्ताची सर्वात मोठी उपलब्धी म्हणजे तो भगवंताचा प्रशंसनीय भक्त बनणे किंवा आपल्या गुरुचा प्रशंसनीय शिष्य बनणे. कारण आपले गुरु किंवा आपला भगवंतच आपल्याला परमानंदाची प्राप्ती करून देऊन त्यांची ओळखही करून देतो आणि त्यांचे नित्य सानिध्यही प्राप्त करण्यास मदत करतो. भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी असे म्हणतात की भक्तीच्या प्रक्रियेतून भगवंतच आपल्याला प्रेम आणि करुणा आपल्या हृदयात जागृत ठेवतात आणि ही प्रेम आणि करुणा हाच भगवंताचा आणि गुरुचा मनुष्य जीवनासाठी सर्वात मोठा आशीर्वाद आहे. मुक्ती म्हणजे काय? मुक्ती ह्या शब्दाला मोक्ष असा समानार्थी शब्दही वापरला जातो. मुक्ती किंवा मोक्ष याबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज म्हणजे ही काहीतरी मृत्यूनंतर प्राप्त करण्याची गोष्ट आहे असा हा सर्वात मोठा गैरसमज आहे. मुक्ती किंवा मोक्ष हे मृत्यूनंतर नव्हे तर जीवनाची यात्रा पार पाडत असतानाच साध्य करण्याची गोष्ट आहे. मग मुक्ती किंवा मोक्ष म्हणजे काय? तर निरंतर आनंदात, शांततेत, स्थिरतेत राहण्याची वृत्ती निर्माण करणं म्हणजे मुक्ती आहे.
मुक्ती म्हणजे षडविकारांवरती मात करणं, त्यांना नियंत्रणात ठेवणं, आपल्या सहा इंद्रियांना, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये आणि मन यांच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवणं, नकारात्मक विचारांना नष्ट करणं, तामसी स्वभावाला नष्ट करणं, भौतिक स्तरावर जगत असताना विविध वस्तूंचा वापर करणं पण त्यांच्या बंधनात न अडकणं, भौतिक वस्तूंबद्दल आसक्ती निर्माण न करणं, भौतिक वस्तूंपासून अहंकार निर्माण न करणं आणि दुःख, वेदना आणि दयनीय जीवनावर मात करणं म्हणजे मुक्ती आहे. म्हणून मुक्ती किंवा मोक्ष हे जीवनाची यात्रा पार पाडत असतानाच साध्य करण्याची गोष्ट आहे. मनुष्य जीवनाचा साधा आणि सोपा स्वभाव म्हणजे शांत, आनंद, समाधान, प्रेम, करुणा, प्रसन्नता, विनम्रता, विवेकता हा मनुष्य जीवनाचा साधा आणि सोपा स्वभाव आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती भौतिक गोष्टींच्या मागे लागून फक्त शारीरिक स्तरावरती जगून भौतिक वस्तूंबद्दल बंधन, आसक्ती आणि अहंकार निर्माण करतो. आणि भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जिथे आसक्ती आहे, बंधन आहे, अहंकार आहे, त्या ठिकाणी साधा आणि सोपा स्वभाव कुठे राहील, तो राहणार नाही. आणि ह्यासाठी एका गोष्टीची आवश्यकता आहे आणि ती गोष्ट म्हणजे आंतरिक परिवर्तन. आंतरिक परिवर्तन केल्याशिवाय कोणत्याही मनुष्याला मुक्तीचा म्हणजे जीवन जगताना आनंदाचा, शांतीचा, स्थिरतेचा, समाधानाचा, प्रसन्नतेचा, विवेकाचा, विनम्रतेचा आणि निरोगी शरीराचा अनुभव घेता येणार नाही. प्रत्येक मनुष्याने आपल्या स्वतःच्या मर्यादा आणि कमकुवतपणा, लिमिटेशन्स अँड वीकनेसेस ओळखले पाहिजे. आणि ह्या लिमिटेशन्स आणि वीकनेसेस, मर्यादा आणि कमकुवतपणा यावरती मात करण्याचा उपदेश जो भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीमध्ये दिलेला आहे त्याचे पालन केले पाहिजे. आणि सातत्यपूर्ण गुणविकास, गुणांचा विकास, development of quality, quality development ही केली पाहिजे. मग कोणत्या गुणाचा विकास केला पाहिजे? तर तीन प्रकारचे गुण आहेत, सत्व, रज आणि तम.
सत्वगुणी मनुष्याला सदैव आनंदाचा आणि शांतीचा अनुभव येतो. म्हणून सत्वगुणाचा सातत्यपूर्ण विकास करणे म्हणजे सुद्धा मुक्तीच्या वाटेवर जाणे हाच आहे. आत्मपरिवर्तनाचा कालातीत उपदेश, कालातीत ज्ञान, सूचना, मार्गदर्शन भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये विविध अध्यायामध्ये क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने आपली समज वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. मग मनुष्याच्या अस्थिर आणि दयनीय जीवनाचे, दयनीय अनुभवाचे नेमके कारण काय? याचे नेमके कारण म्हणजे मनुष्याचे विचार, अनेक इच्छा, आठवणी, संवेदना, भावना, आसक्ती, विकार, दुर्गुण आणि सवयीतील विविध विचार पद्धती ह्या सर्व मनुष्याचे चित्त अस्थिर करतात. आणि ज्या मनुष्याचे चित्त अस्थिर असते त्याच्या जीवनाची अवस्था दयनीय होण्याची संभावना सर्वात जास्त असते. त्यामुळे तो मनुष्य त्याच्या जीवनाची शांतता, संतुलन आणि समतोल याचा अभाव अनुभव करतो. आणि त्यामुळे तो मनुष्य ज्याचे चित्त अस्थिर आहे, शांत नाही, तो दयनीय जीवनाचे अनुभव करतो. साधक बंधू भगिनी आणि मातांनो, ज्या मनुष्याचे चित्त अस्थिर आणि जीवन दयनीय आहे त्या व्यक्तीला विविध शारीरिक, मानसिक आजार सुद्धा होतात. मग सर्वात अनमोल प्रश्न हा विचारला जातो की जर भगवंत सर्वत्र एकसारखाच भरलेला आहे, भगवंता भगवंतासाठी सर्वजण एकसारखेच आहेत, तर मग काही मनुष्यांच्या जीवनामध्येच आनंद दिसतो आणि इतर सर्वांच्या जीवनामध्ये दुःखाची अनुभूती का येते? ह्याचे एकमेव उत्तर म्हणजे प्रत्येक मनुष्य त्रिगुणांनी भरलेला आहे. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये सत्वगुणाचा अभाव आहे, संपूर्ण कमतरता आहे, तो व्यक्ती रजोगुण आणि तमोगुण ह्या गुणांच्या आधारावर जीवन जगत असतो. आणि जो मनुष्य तामसी आहे, राजसी आहे, तो भौतिक स्तरावर, शारीरिक स्तरावरच जीवन जगतो. त्यामुळे त्यांना दुःखाचा अनुभव जास्त येतो आणि त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्गही सापडत नाही. पण जो मनुष्य सत्वगुणांच्या आधारावर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जीवन जगण्याचा प्रयत्न करतो त्याला सदैव अखंड अविरतपणे आनंद, शांती, समाधान, प्रसन्नता, विवेक, विनम्र अशा प्रकारचा अनुभव येतो. अशा प्रकारच्या पद्धतीनं तो जीवन जगतो. आणि जरी एखाद्या वेळेस त्यांच्या जीवनामध्ये राग, लोभ, द्वेष, मत्सर अशा प्रकारचे विकार समोर दिसले तरी त्या विकारांना ते वाघासारखे पाळतात आणि जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच ते विकार कळतपणे समोर आणतात. त्यामुळे हा सर्व गुणांचा खेळ आहे असे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला विविध अध्यायामध्ये पुढे चालून शिकवणार आहेत, समजून सांगणार आहेत आणि त्याचे अध्ययन करण्याचे भाग्य आपल्याला लाभणार आहे. दुर्बलतेवर मात करण्याचा उपाय म्हणजे भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. सत्वगुणी मानव बनण्याचे शहाणपण शिकवणारा पवित्र ग्रंथ म्हणजे भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. ही गीता आणि ज्ञानेश्वरी एक आई आहे. आई जशी आपल्या मुलावर समसमान प्रेम करते त्याचप्रमाणे भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आपल्यासारख्या बालकावर, माझ्यासारख्या अज्ञानी बालकावर इतके प्रेम करू शकते, तर तुमच्या सर्वांसारख्या ज्ञानी साधक बंधू भगिनी आणि मातांवर ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता किती प्रेम करेल याचा फक्त आपण विचार केला तरी तेवढा विचार आपण करू शकणार नाही. एवढे प्रेम भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी आपल्यावर करत आहे. पुढील भागात आपण स्थिर, निरोगी, आनंदी, समाधानी, शांत, प्रसन्न जीवन कसे जगावे व त्याची प्रक्रिया कोणती आहे याचे अध्ययन करणार आहोत.
आपण सर्व साधक बंधू भगिनी आणि मातांनी आजची वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य दिले त्याबद्दल आपणा सर्वांचा ऋणी व कृतज्ञ आहे. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, गुरूंच्या पादुकावर आणि आई वडिलांच्या चरण कमळावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.